का उगा राडा मांडून बसली आ?
अगं जत्रत आणलेलं काय काय नको का तुला सगळं ठेवायला जिथले तिथं?
मग मांडायचं ठेवायचं जाऊन पडदेशी का हातातच घेऊन बसायचं त्याला चार बार?
लय काय काय आणलंय पिशवी भरून.
होय का?
तनीनं हजार रुपये घालवले ते, हजार रुपये.
चारशेच घालवले ते, पाचशे काय हजार म्हणली मग हजार. हम्म.
काय काय आणले दाखवू का तुम्हाला?
हा.
हो का, हे आणलंय आमच्या पिवासाठी.
त्यातलं एक आहे निळं माझ्यासाठी.
ठेवलंय तुझं आता, मी पुरीला आणलंय या.
नाही बाबा, मला लय आवडलं त्याला कलर.
पिवडीला आणलंय बघा घालायला आमच्या माझ्या नातीसाठी. तर काय झालं माहिती का, तिच्या हाताच्या बांगड्याच भेटल्या नाही तर हो काही चाप आणले ते छान बघा.
हा.
की तिला बेल्ट आणलाय बघा डोक्यात घालायसाठी.
हा, छान आहे तर. हा, बेल्ट मी घालून बघितला होता, मी लय छान दिसत्यात.
आणि ही ही पण तिला का गंधाची बाटली आणली हो का ही बारा ह्याची.
आता ती मी ठेवून घेणार, लय छान वाटते.
होय तुला ठेवून देते या.
लय भारी दिसते ना.
ही झालं पिवाच आमच्या.
हा.
ही चाकू,
ही तुझ्यासाठी आहे चाकू.
हम्म ही नखपालीस,
ती माझ्यासाठी आहे.
ही बांगड्या तुझ्या ठेवले ते.
ती माझ्या आहे त्या. माझ्या आहेत, माझ्या बापाच्या आहे त्या.
ही बांगड्या आणल्या ते बघा, अशा बांगड्या इथे.
हम्म, छान दिसते, छान दिसते.
झालं का हे आता?
हम्म.
ही बघा गळ्यातलं आणलंय बघा.
हा, ऑक्साईडचं गळ्यातलं आणलं.
कसलं त्याला ऑक्साईट म्हणते ती बाई, ऑक्साईट.
ऑक्साईड. ऑक्साईड. हा.
ही गळ्यातलं काय पण घ्या पन्नास रुपयाला. या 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 सेल लागलाय सेल लागलाय करते ते, काय पण घ्या पन्नास रुपयाला.
त्यातनं आणलंय. हा, छान आहे.
हम्म तर हे आणलंय बघा तुमच्याला साडीवर ड्रेसवर घालायला.
हा. हम्म. ड्रेसवरनं साडीवर छान वाटते.
बघा हे झुमका आणले ते.
हा. झुमकं काय मीच घेतल्या ते, मलाच लय हौस आहे तसलं काय काय.
मला चहा बारीक करू दे.
बर बर. काय आणि
ही आणले कप वीस वीस रुपयाला चहा प्यायला.
कप्प कशाला आणली?
ही कप पाच पाच आणली ती पाच.
पाच आणलेत, पाच चारच आहेत इथं. हा, पाच आहे ते.
ही असली कप आहे ती. आवडली का सांगा कोणा कोणाला? ही कप आणले तर चहा प्यायला.
हा.
आमच्या ह्याची कपच नाही ती. पाहुणे रावळे आल्यावर घ्या प्यायला आणि द्या द्या प्यायला चहा लगेचच. त्याच्यासाठी हे आणलंय बघा मी. आणि हे बघा ह्या बांगड्या आणल्या ते बरं का तुमच्याला. हे नवीन वाल्या बांगड्या आहेत बघा, अशा आले ते कंडा स्टाईल आहे बघा, छान आहे ते अशा बघा, मस्त वाटतं ते असं.
कंड्या स्टाईल आणले त्या. हा. लक्षातच नाही सकाळी घालून जायचं.
ही ना छान वाटते, मस्त आवडल्या.
हम्म. लय भारी आहे त्या, है ना?
ती पण मीच घेतली ते ना,
नाही घेतल्या तू?
मीच घेतले ते.
मी घेतले ते स्वतःला स्वतः. कानातली राहिली की माझी आणखीन.
ही पण झालं. ही माझी टिकलीची डब्बी.
गोल गोल आम्हाला नाही आवडत गोल गोल.
हम्म ही छोटासा डब्बा,
हा. कॅश ठेवायला आणली हो.
ही डब्बा. हा ही काय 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 तोंडजन चोरलेलं पैसे ठेवायचं.
हो.
हम्म ती ठेवला डब्बा बाजूला.
है का?
ही पिलर बटाट्याची साल काढायची.
फिलर. फिलर का फिलर म्हणतात नाही?
Pillar pillar.
Pillar.
हा ही झालं.
हा.
आणि तू ह्या ह्याच्यातल्या बॉक्स मधल्या बांगड्या का काढून ठेवते बाजूला?
कुठल्या?
त्याच्यातल्या
माझ्या माहित नाही त्या. हा, त्यात होत्या वाटतं.
ह्याच्यात होतं ही ग,
हं, मग असू दे, जाऊ दे. हा, घाल ना, घालून टाकले ते मी आता.
ही ह्याच्यात ठेवायचं.
हा.
आणि ही तुमच्या आणले ते झुमकं गोळा करून हवा. ही एक आहे सरळ जायचं.
उलट झालं काय? नाही, सरळ जायचं. राहू दे, राहू दे, कशाला काढते आता त्यातनं? अरे राहू दे की.
ही झुमका
झुमका देखो. हम्म, छान आहे, छान आहे. तर ठेव बघलेलं आता ते.
ही पण ना झाला. आता
साडीवर जरा घालाय झूप कानातली नव्हती हो माझ्याकडे. एक बॉक्स आहे.
आता संक्रांतीला संक्रांतीला आता.
नाही, ऐक की, एक बॉक्स आहे पण ती जरा त्यात मॅचिंगची नव्हती म्हणून जरा असं घ्यावं म्हणलं.
हम्म आणि ही एक झुमका
हा, मोर आहे त्याच्यात.
मोर आहे काय ह्याच्यात.
हा.
आणि ही ते एक आहे अजून एक,
ती मला नाही काय पटलं इतकं खास नाही ती.
ही एक आहे
हम्म, छान वाटतंय, असू द्या.
आहे का? तर आमच्या तनुजाने केलेली खरेदी कशी वाटली? अगं ती राहिलं की तुझा खेकडा, खेकडा तुझा
कुठं आहे? हा.
हो की खेकडा ही तिच्या काकून घेतलंय बघा गिफ्ट म्हणून तिला. एवढा मोठा खेकडा आहे आणि छान आहे, असं मजबूत आहे. आणि मेन राहिलं, मी आणलाय अंबाबाईचा फोटो, ती पण दाखवते तुम्हाला.
हम्म. चालतंय, आणतेच जाऊन.
तर हे बघा एवढी सगळी खरेदी हिनं मांडला इकायची असल्यावनी. ही आहे आमच्या अंबाबाईचा फोटो.
हा.
आम्ही तुळजापूरला गेलो होतो पण तुळजापूरमधनं काय फोटो आणला नव्हता.
हा.
तर ही कसा वाटतोय आमच्या आई तुळजाभवानीचा फोटो.
हा.
आणि ही तनुजाने एवढ्या एवढी सगळी खरेदी करायला किती पैसे घालवले लागतील.
घाल जास्त नाही, पाचशे रुपये गेलेत फक्त एवढ्याला.
हम्म. तर चला आता आवडलं तर लाईक करा, शेअर करा. ही चहा प्यायला आम्ही कप आणले, ते नख पॉलिश आहे, टिकलेस पाकेट आहे, झुमका येतं.
सगळं आहे, झुमकं बिमकं हाय, काय सगळं आहे.
आणि ही ही जास्त करून बघा ही गळ्यातलं छान वाटले बघा मला, हे का.
खूप भारी होत ते.
हम्म, ही भारी आहे बघा गळ्यातलं.
आणखीन एक घेणार होती पण म्हणलं काय करायचंय आणखीन एक कोण घालणार आहे तेव्हा घेऊन एवढं.
कशाला. आणि तिच्या काकून घेतलेला खेकडा,
आता खेकडा कुठं आहे?
हम्म, ती खेकडा आणि ही तांबाबाईचा फोटो.
अंबाबाईचा फोटो.
तर चला आता ही आमची खरेदी केली कशी वाटली आणि कमीत कमी कमीत कमी जास्तीत जास्त किती पैसे घ्यायला असतील ह्याला?
हा. काय माहित, आता विचार करावा लागेल, कॅल्क्युलेशन करून सांगते उद्या.
होय, आता इथनं मोहर तुला जत्र बित्र न्यायची नाही अजिबात सुद्धा.
काय नाही, मी जाऊन आणीन कुठं.
हम्म. तर चला आमचा व्हिडिओ कसा वाटतो आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर नक्की कमेंट करून सांगायचं जेवढी खरेदी केली की किती पैसे गेले काय ती इतका हिशोब काय मांडत बसत नाही मी.
हम्म.
तर कशी वाटली आमची खरेदी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, हा यात्रा.
आमच्या गावची होती मळवली गावची याला माईची यात्रा.
हम्म. तर चला, बाय बाय.
चला मग.